काँग्रेसने 26/11 हल्ल्यातील शहीदांचा केलेला अपमान नकली हिंदुत्ववाद्यांना मान्य, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची उद्धव ठाकरेवरती टीका. विजय वडेट्टीवारांनी 26/11 हल्ल्यातील शहीद पोलिसांबाबत केलेल्या संतापजनक वक्तव्यावरती काँग्रेसच्या मांडीला मांडी लावून बसलेले नकली हिंदुत्ववादी गप्प का, अशी खरमरीत टीका मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरेंवर केली आहे. ठाण्यामध्ये आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत मुख्यमंत्र्यांनी "काँग्रेस का हाथ पाकिस्तान के साथ" असा घणाघात केला. यावेळी मुख्यमंत्री म्हणाले की, विजय वडेट्टीवारांनी 26/11 हल्ल्यातील शहीद पोलीस आणि मृत्युमुखी झालेल्या निष्पाप मुंबईकरांबाबत केलेलं वक्तव्य प्रचंड चीड आणि संताप आणणारं आहे. भारत जोडो नाही तर भारत तोडो यात्रा करणाऱ्या राहुल गांधींच्या नादाला लागून विजय वडेट्टीवार वेडे झाले आहेत, अशी टीका देखील त्यांनी केली आहे. आरएसएस ही नसानसात राष्ट्रभक्ती भरलेली संघटना आहे, असं त्यांनी सांगितलं. वकील उज्ज्वल निकम यांनी अनेक देशद्रोह्यांना फासावर लटकवले, असंही मुख्यमंत्री यावेळी म्हणाले.
याला म्हणतात देशभक्ती. आणि म्हणून काँग्रेसची पाकिस्तान धार्जिणी भूमिका या देशाला परवडणारी नाही. आणि या सर्व शहीदांचा अपमान केलेला आहे, त्याचा बदला मुंबई पोलीस, शहीद, त्यांचा परिवार आणि देश. असं मी म्हटलं तर वावगं ठरणार नाही. काँग्रेस का हाथ पाकिस्तान के साथ असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही, कारण जेव्हा जेव्हा काँग्रेस जिंकतो तेव्हा तेव्हा पाकिस्तान फटाके फुटतात.
जितेंद्र आव्हाड आणि समोरच्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे.
साहेब, समोर.
ते ठाणे लोकसभेमध्ये नरेश म्हस्के यांची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर जे कार्यकर्ते कामाला लागलेले आहेत, ते पाहिल्यानंतर त्यांची घाबरगुंडी झालेली आहे, म्हणून अशा पद्धतीचे ते आरोप करतायत. मी आता 53 वर्षाचा आहे, 54 वर्षाचा आहे. मी 25-26 वर्षाच्या असतानाची कहाणी, स्टोरी बनवण्याचा प्रयत्न करताय की मी काँग्रेसमध्ये जाणार होतो. शरद पवारांनी फोन केला, उद्धवजींना फोन केला की त्याला जाऊन देऊ नका. माझ्या ते स्वतः बरोबर शरद पवारांनाही गद्दार ठरवत आहे. मी शिवसेनेत होतो. राणे साहेबांनी त्यावेळी भूमिका घेतली. मी कोकणातला होतो. राणे साहेबांबद्दल थोडी आपुलकी होती. काँग्रेसमध्ये जाण्याचा काही विषय नव्हता. माझी जी काही चर्चा कोणी घडवली, त्यांच्यासोबत राहून हे आरोप करताय स्वतःचं महत्व वाढवण्याकरता. जर मी काँग्रेसमध्ये जाणार होतो आणि ही खबर जितेंद्र आव्हाड शरद पवारांना देतात आणि शरद पवार उद्धवजींना सांगतात की नरेश म्हस्के यांना काँग्रेसमध्ये जाऊन देऊ नका, नरेश म्हस्के खूप कामाचा माणूस आहे. 25व्या वर्षी, 26व्या वर्षी माझ्या वयाच्या जर शरद पवारांना माझी दखल घ्यावी लागते, तर त्यांनी माझं मोठेपण सिद्ध केल्याबद्दल मी प्रथम आभार मानतो. आणि हे काँग्रेसमध्ये आणि राष्ट्रवादीचे, हे ते राष्ट्रवादीचे होते आणि तेव्हाही त्यांची युती होती, आघाडी होती.
आणि जर मी काँग्रेसमध्ये जाणार होतो आणि ही खबर राष्ट्रवादीवाले शिवसेनेला देतात, शरद पवार शिवसेनेला फोन करतात, याचाच अर्थ ते आघाडीशी गद्दारी करत होते. राष्ट्रवादीवाला काँग्रेसमध्ये जाणारा माणूस थांबवतो, याचा अर्थ तू तुमच्या आघाडीशी गद्दारी करतोय. म्हणजे 25 वर्षासुद्धा पूर्वी सुद्धा आव्हाड गद्दारी करत होते आणि शरद पवार पण गद्दारी करत होते, याचा अर्थ तोच होतो. केवळ तथाकल्पित ही सगळी स्टोरी आहे. नरेश म्हस्केला कुणाचा, जर नरेश म्हस्केची जायची इच्छा असती तर कुणाचा जन्मदाता, त्याला वेगळा शब्द आहे, तो सुद्धा नरेश म्हस्केला कधी अडवू शकला नसता.